नमस्कार अमरावतीकरांनो, चला तर आज आपल्या अमरावती जिल्ह्यामध्ये एक नवीन प्रॉपर्टी घेऊन आलो आहोत. ही प्रॉपर्टी आहे एका शेतीच्या स्वरूपात. ही शेती आहे दहा एकर आणि ही शेती रोड टच शेती आहे आणि ही येलो बेल्ट पण शेती समजली जाते. येलो बेल्ट म्हणजेच ही शेती आपल्या लेआउटच्या पण कामात उपलब्ध येऊ शकते. अमरावतीहून बावीस किलोमीटर अंतर असलेल्या यावली शहीद या गावापाशी एकदम गावालाच लागून ही शेती आहे. ही शेती दहा एकर आहे आणि एकरी पस्तीस लाख रुपये प्रति एकरने विक्री आहे. तर हा जो रोड बघत आहे आपण तो माऊली जहागीरपासून यावलीकडे जाणारा रोड आहे. बघू शकता दुतर्फा हिरवेगार झाडे आपल्याला दिसत आहे. अगदी माऊली जहागीरपासून चार ते साडेचार पाच किलोमीटर अंतरावर यावली हे गाव आहे आणि अमरावतीपासून बावीस ते तेवीस किलोमीटर अंतरावर हे गाव पडते. तर सर्वप्रथम आपण यावली या ठिकाणी पोहोचलो आहोत. यावलीमध्ये आपल्याला प्रसिद्ध भारतभर महाराष्ट्रभर राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांचं जन्मस्थान पाहायला मिळते. तसेच पंजाबराव यावलीकर याची यांची कृषी महाविद्यालय पण या ठिकाणी पाहायला मिळते. आणि यावली शहीद हे शहीद लोकांसाठी जे भारत स्वातंत्र्य होत असताना स्वातंत्र्य चळवळीमध्ये ज्यांनी आपले प्राण त्याग केले आहे किंवा एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये भारत स्वातंत्र्य होत असताना एकोणीसशे बेचाळीसच्या उठावामध्ये ज्यांनी ज्यांनी या उठावात भाग घेतला आहे त्या ठिकाणी काही शहीद झाले आहे, त्यांचं स्मारकसाठी पण खूप प्रसिद्ध असं हे गाव आहे यावली शहीद. या गावामध्ये ही शेती एकदम रोडटच विक्री आहे. दहा एकर शेती आहे ही. बघू शकता शेतीच्या आतमध्ये आल्यावर आपल्याला ही शेती अशा प्रकारे दिसत आहे. या शेतीमध्ये तुम्ही पीक पाणी पण घेऊ शकता. म्हणजे जवळपास संपूर्ण शेती दहा एकर ही रोडटच आहे आणि काळीक्षार जमीन असल्यामुळे या शेतीमध्ये फार्म हाऊस, लेआउट काही पण तुम्ही या शेतीमध्ये करू शकता. तर या सीझनमध्ये सध्या शेतीमध्ये आपल्याला सोयाबीन, तूर आणि कापूसची पेरणी केलेली दिसत आहे. तर ही शेती दहा एकर आहे. एकरी पस्तीस लाख रुपये एकरनी विक्री आहे. अगदी येलो शेतीचा बेल्ट असल्यामुळे शेतीची किंमत काही बैठकीमध्ये कमी होऊ शकत नाही. ही जी पस्तीस लाख रुपये किंमत यांनी ठेवली आहे, जवळपास ही फायनल किंमत असेल, कारण आजूबाजूला बघू शकता या शेतीच्या संपूर्ण यावली शहर किंवा यावली गाव लागलेलं आहे. तर बा बाजूला चौफेर शेतीच्या बघू शकता इंडस्ट्री आहे, शुद्ध अर्थ प्रायव्हेट लिमिटेड. बाजूलाच हार्डवेअरचं मोठे शॉप आहे. समोरून अळगाव मार्ग दिसतोय आपल्याला. बाजूलाच कृषी महाविद्यालय आहे, बघू शकता. हे कृषी महाविद्यालयाचं गेट प्रांगण आहे. खूप मोठं असं कृषी महाविद्यालय या ठिकाणी बघू शकता, स्वर्गीय पंजाबराव यावलीकर कृषी महाविद्यालय. बाजूलाच राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांचं जन्मस्थान ठिकाण आहे. बाजूलाच गावाचं वेशीचं असणारं प्रवेशद्वार, खूप भव्यदिव्य गेट आहे. आणि या गेटच्याच बाजूला गावात असलेली खूप मोठी अशी प्रसिद्ध ग्रामपंचायत यावली शहर आहे. तर अशा प्रकारे या ठिकाणी शेती विक्रीला आहे. दहा एकर लेआउट शेती, पस्तीस लाख रुपये एकर आहे. ज्यांना कोणाला शेती विकत घ्यायची असेल त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा. आमचा संपर्क नंबर आहे अठ्ठ्याऐंशी झिरो साठ अडतीस नऊशे पन्नास. धन्यवाद.